SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
भर पावसात एम्पायर इस्टेट युवा मित्र मंडळ चिंचवड येथील आयोजित मानाची दहीहंडी साजरी झाली. शिवसाई ज्योत गोविंदा पथक चेंबूर या दहीहंडी पथकाने तब्बल 5 थर लावून तिसऱ्या प्रयत्नात ही दहीहंडी फोडली. यावेळी दबंग 3 फेम अभिनेत्री सई मांजरेकर हिची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सईने गुलाबी साडी अन लाली लाल लाल या गाण्यांवर ठेका धरला. आई एकविरा गोविंदा पथक चुनाभट्टी चेंबूर हे देखील या दहीहंडीचे विशेष आकर्षण ठरले. ही दहीहंडी पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यावेळी एम्पायर इस्टेट युवा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आकाश चतुर्वेदी आणि मंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.